नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
सचिन संभाजी गायकवाड, मुक्काम पोस्ट गारडी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
ओके. आता जे आपण जे ऊस बघतोय हे साधारण किती क्षेत्र आहे?
5 एकराचा आहे, त्यातला 8601 एकर आहे आणि 4 एकर 265 आहे.
4 एकर 265. तर मला सांगा, आता ही जी ऊस आहे तर ह्या ऊसाचं आजचं जे वय बघितलं तर साधारण किती आहे?
4.5 महिने.
4.5 महिने. ही ऊस खोडवा आहे का लागण आहे हो?
खोडवा आहे.
खोडवा ऊस आहे.
हां.
खोडवा ऊस वाटतोय साहेब तुम्हाला? कारण की ही असं याला कोणीतरी म्हणेल का खोडवा आहे वगैरे असं?
आता हाय हाय तुमच्या पुढं आहे.
आता तुम्ही जर बघितलं साधारण 4.5 महिन्यामध्ये किती हाईट होती साधारण ऊसाची?
ऊस लय झालं तर उगवून एक 4 कांड्या सुटतील. आज 8-9 8-9 कांड्यावर ऊस आहे.
1 2 3 4 5 6 7 8 9, 9 कांड्या तुम्ही म्हणल्याप्रमाणे 9 कांड्या आहेत.
हां, नऊ कांड्या.
तर मला सांगा, आता जर आपण बघितलं साधारण ह्या ऊसाची जे हार्वेस्टिंग आहे म्हणजे कटिंग झाला, हे कधी झालाय?
हम्म. फेब्रुवारी मार्चच्या 15 तारखेला झाला.
मार्चच्या 15 तारखेला झाला.
हम्म.
ज्यावेळेस आम्ही आलो होतो त्यावेळेस ह्या ऊसाचं एक तर पान हिरवं होतं
नाही नाही, उन्हाळ्यात वाळून गेलता ऊस, सुकलेला होता.
वाळून गेलता, बरोबर.
हा.
तर त्याच्यानंतर तुम्ही काय केलं?
काय आपलं RNPH, कृषी अमृत आणि SSM चा डोस टाकला.
हा हा तुम्ही RNPH टाकलं, किती टाकलं एकरी?
हा, RNPH 3 किलोचा डोस.
कृषी अमृत
कृषी अमृत एकरी 20 ठिकी.
एकरी 20 पोती.
20.
आणि तुम्ही शक्ती सम्राट मिराकल
ही दोन दोन ठिकी, 3 इंची, 6 ठिकी.
2 2 2 2 प्रत्येकी म्हणजे 6 टाकली एकरी. तर ते टाकल्यापासून काय तुम्हाला बदल जाणवला?
आता हे तुमच्या पुढे जाय बदल की पोत वाढला, हिरवापणा वाढला.
हा हा. आता जर आपण बघितलं ह्या पंचकृषीमध्ये असा ऊस आहे का जे पूर्ण बिगर पाण्यानं वाळून गेलेला, आणि आज जर त्या ऊसाची जर परिस्थिती बघितली तर काय वाटतं जी काय बघणारे?
भरपूर फरक आहे, भरपूर फरक आहे. हिरवापणा वाढलाय, काळोखी वाढली ऊसाची, कांड्याचं प्रमाण वाढलंय, पेऱ्यात फरक आहे.
हा. आता जर आपण जर ही पान जर बघितलं, हे जे पानाची जर रुंदी बघितली तर 4 बोट पान बसतंय, बरोबर आहे.
हा. 4 बोटे, हा 4 बोटाची आहे पान.
तुम्ही ऊस शेती किती वर्षापासून करताय साधारण?
साधारण एक 7 वर्ष झाली.
7 वर्ष झालं. ह्याच्या आधी तुम्ही केमिकलवर ऊस करायचा, हा, आता तुम्ही SCT वैदिक बरोबर केलाय, तर दोन्ही मधला डिफरन्स काय?
हा हा, भरपूर आहे फरक.
हा,
आमचा 10 ते 15 ते 20 टनांनी ऊसाचं वाढ झाली, ॲव्हरेज वाढले पहिल्यापेक्षा.
ॲव्हरेज वाढलं. म्हणजे आता तुम्ही साधारण किती दिवस झालं सॉइल टेक्नॉलॉजी वापरताय?
ही दुसरं पीक आहे.
दुसरं पीक आहे. तर तुम्हाला केमिकल मध्ये किती ॲव्हरेज निघायचं, पुन्हा SCT मध्ये किती ॲव्हरेज, आणि आता वैदिक SSM मध्ये का तुम्ही शेती करताय, तर काय वाटतंय तुम्हाला फरक?
एक 15-20 15-20 टनाचं फरक पडत आला चालून.
हा, पहिला साधारण किती ऊस निघाय तुम्हाला?
40, 45, 50 ला येतं.
हा, आता
आता 60, 70.
हा,
गेल्या वर्षी 60चं ॲव्हरेज पडले आता.
आता दुसरा एक आपण मागाशी तुमचा ती एक ह्याला पण ऊस दिला तुम्ही बेण्याला, तर एका एकरामध्ये किती निघलं तुम्ही मागाशी सांगितलं?
70 ते 75 पर्यंत आता ॲव्हरेज पडेल. बेण्याला. हा, टनेजवर दिला. एकरात.
45. 45 टन.
हा, 9 महिन्यात 45 टन
म्हणजे 9 महिन्यात, 9 महिन्यात 45. तर आपण 1.5 वर्ष जर पकडलं तर आपल्याला 80 टनाचा उतार झाला, बरोबर?
झाला. हा,
तर जे काही ऊस करणारे शेतकरी त्यांना एक काय संदेश देऊ इच्छिता?
काय यांनी वापरलं पाहिजे आहे, काळाची गरज आहे आता, म्हणजे सॉइल चार्जर टेक्नॉलॉजी वापरणं.
बघा आता जर आपण बघितलं त्याचे पेरेचे जर अंतर बघितलं तर आज किती ही पेरेचं अंतर एकटीच आहे, 4 महिन्यातच हे जेवढं अंतर आहे, बरोबर?
हा हा हा
आणि जर तुमच्या मातीची जर भुसभुशीतपणा आपण बघितला
हा, भरपूर माती भुसभुशीत आहे, सहज सहज उकरते
तर बघा सहज बघा हे असं केमिकल मध्ये होऊ शकतंय का?
ना. केमिकल मध्ये माती लय कठीण हार्ड होते.
हा बघा ही. आणि आपण जर ऊसाची जर मुळी बघितली तर बघा ही सगळी मुळीच आहे.
हा, मुळे.
आणि बघा इथं जर बघितलं बघा ही तर पूर्ण अशी पांढरी मुळी बघा, अशी जाड
हा, ही नवीन सुकायला लागलेली मुळे.
पूर्ण नवीन बघा मायक्रोरायझा. तर आपण जर बघितलं आता ह्या ऊसाची जर आता हाईट बघायला गेलो तर किती हाईट आहे?
साधारण 10-12 फूट आहे, 10 तर फूट आहे.
12 फूट. म्हणजे किती महिन्यात?
4.5 महिन्यात.
4.5 महिन्यात 10-12 फूट जर साईज ही केमिकल मध्ये होऊ शकते भाऊ, हे कशामुळे शक्य झालं?
नाही नाही, केमिकल मध्ये नाही, ही सॉइल चार्जर टेक्नॉलॉजी आहे.
बरोबर. ओके, आता तुम्ही मगाशी मला सांगत होता ही जी लस्टर आहे ह्या लस्टर बद्दल काय सांगत होता?
हा, हे लाल लस्टर आहे ना, हे आताच हे डोस टाकल्यानंतरच दिसायला लागले.
ही पावडर पांढरी.
हा, पांढरी पावडर वगैरे.
हा, या पानाची जर आपण लांबी बघितली, बघा रुंदी बघितली तर एकदम जबरदस्त आहे. आणि मगाशी एक तुम्ही अनुभव सांगत होता की पान तुमचं असं कायम खडं राहतंय, काय ती?
खड राहते. सकाळी वारं जर नसताना पूर्ण स्टेटच राहते, ताराला टेकायला जाते पान, सरळच
हा, हे हा, म्हणजे त्याच्यामध्ये काय होतं की आपल्याकडं नत्र अजिबात नसल्यामुळं आणि बॅलन्स आहार असल्यामुळं त्याचं जे पान आहे ते एकदम असं स्ट्रेट राहतंय.
सरळच राहते पान, असं वाकडं होत नाही. स्ट्रेट.
आता पाऊस एवढा पडला, आता बऱ्याच शेतकऱ्यांच्या ऊस पिवळेपणा पडलाय किंवा करपा पडलाय, तर आपले किंवा तांबुरा पडतो बघा, तर आपल्या इथं कुठं वाटतंय?
हा, नाही नाही, आपलं कुठंच नाही, अजिबात नाही. बघा तुम्ही सगळीकडे दाखवा, अजिबात कुठं बघायला मिळत नाही.
बघा हे पूर्ण बघा, कारण की नेहमी राम सर सांगतात की पोषण दिलं की रोग येत नाही.
नाही.
तर राम सरांबद्दल काय, तुम्ही रोज व्हिडिओ बघता तर काय वाटतं तुम्हाला एकंदरीत?
हा, राम सर म्हणजे एक महान व्यक्तिमत्व आहे.
हा
त्यांनी जी टेक्नॉलॉजी उपलब्ध केली ती पुढच्या म्हणजे काळाची गरज आहे पुढं लोकांसाठी भरपूर म्हणजे उत्पन्न मिळवून देणारी टेक्नॉलॉजी आहे.
हा, हा. ओके. तर आता मला सांगा, पहिला तुमचा खर्च किती व्हायचा इकडे ऊसाला?
एकरी तरी 40-45 हजारापर्यंत होत होता.
ह्या वर्षी किती केलाय तुम्ही?
यावर्षी मी आतापर्यंत तेवढा झालाय, रासायनिक एवढाच खर्च झालाय,
हा.
परंतु उत्पन्नात वाढ झाली.
आता काही लोक आता जर ह्यांना शक्ती सम्राट मिरॅकल ह्याचा जर आपण खर्च काढला तर त्यांना वाटतंय महाग आहे, त्याबद्दल काय सांगू इच्छिता?
नाही नाही नाही, रासायनिकचा आणि ह्याचा सेमच होतोय, फक्त उत्पन्नात वाढ होते सॉइल चार्जरमुळे.
हम्म हम्म हम्म.
फक्त रासायनिक म्हणजे काय त्यात उत्पन्न निघतंय नाही असं नाही, परंतु कमी प्रमाण आहे.
सातत्य नाही आणि भरवसा नाही,
हा, कमी प्रमाण आहे. हा, पुढे निघाल अशी गॅरंटी नाही त्याची.
म्हणजे रासायनिक शेती भरवशाची नाही असं तुम.
नाही, हा बरोबर आहे.
आणि SCT वैदिक.
ही वर्षानुवर्ष वाढतच जाणार आहे ते, त्या स्तर आहे ना तो वाढत जाणार आहे आणि जमिनीचा पोत सुधारत जाणार आहे.
हा. हम्म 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 हम्म. म्हणजे आणि आपण जर बघितलं आता की खोडवा असून आता जर फुटवं जर बघितलं तर फुटवं मापूया आपण.
फुटव्यांची संख्या वाढली.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11, म्हणजे एका बेटामध्ये 11 आणि एकदम सशक्त ऊस आहेत.
हा, चांगलं.
हा,
केमिकल मध्ये काय होतं एकंदरीत फुटवं भरपूर असतात.
भरपूर असते परंतु पोचत नाहीत पूर्ण.
हा, आणि ते पुन्हा काय होतं ते की आपलं अन्न खाऊन मरून जातात, पण ह्याच्यामध्ये जेवढं फुटवं येतात तेवढं 100%
हा, तेवढंच म्हणजे पोचतातच.
पोचतात आणि आपल्याला त्याचं उत्पन्नात त्याचं कन्व्हर्जन होऊन जातं.
सुरूला एक 6-7च हे होते.
7 होतं, बरोबर आहे.
हा.
इथे आता 11-12 आहे.
आता 11-12 आहे जवळजवळ.
तर
वाढच झाली.
ह्या ऊसामध्ये
फुटव्यांची संख्या वाढली.
हा, ओके ओके, धन्यवाद.
धन्यवाद.